जय. ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशेनं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं
तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं मुख्यमक्षरं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं
भूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं
निराभासं निर्बोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि.
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिनादिचे गुरु परम दैवतं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
गुरु दैवतं गुरु ब्रह्म तस्मै श्री
सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की जय. त्या ग्रामे बिजरंक राजा राजे करी प्रधान वीरण्णा अवधारी श्रावक धर्माचे अधिकारी जामना नामधारका प्रिय.
मग त्या कल्याण गावामध्ये हे नागम्मा आणि बसवण्णा काल कालच्या त्यामध्ये गेले. पाच दिवस श्री शैलमची यात्रा केली आणि तिथून त्या राजाच्या घरी गेले. तिथं गेल्याच्या नंतर ते बिजरंक नावाचा जे राजा होता तो शाक्त होता, म्हणजे महादेवाचा भक्त होता आणि त्यांच्या तिथे ते गेले दोघं.
प्रधानाशी संतती नाही वीरण्णा राजापाशी शरण जाय होई. महाराजा आता करावे काय पुत्र नाही वंशासी.
मग आता त्या प्रधान देवता त्या राजाचा, त्याला संतती नव्हती. आता पुत्रप्राप्तीसाठी काय करावं म्हणून राजाला शरण गेला तो प्रधान.
बहुत केले प्रयत्न देवताचे केले अनुष्ठान आता झाले वर्धपन काही विचार येऊ जावा.
आता बकळ प्रयत्न केले म्हणजे देवदेव देवताची पूजा केली, अनुष्ठान केलं, नाना प्रकारचे नवसा सायस केले, परंतु पुत्र संतान पोटी नसल्यामुळं आता काय करावं, वय बी झालेली आहे आता, आता शेवटी काही इलाज बी नाही, आता काय करावं. असं त्यावेळेस ते राजा राजाचा जो प्रधान होता तो पुत्रासाठी चिंता करू लागला.
आमासे नाही अवलादी म्हणून राया पुढे मांडिला खेद. राव करी प्रधानाशी बोध एक एकी विचारी.
मग आता आम्हाला अवलाद नाही, आमच्या पोटी पुत्र नाही, म्हणून ते प्रधान होता तो राजा पुढे खेद करू लागला, दुःख करू लागला पोराविषयी थोडा. मग त्यावेळेस त्या राजानं त्याला बोध करून समजावण्याचा प्रयत्न केला. ते राजानं काय बोध केला प्रधानाला ऐका म्हणजे आता.
आता करावा महाउत्सव पाचारा देशो देशीचे समुदाय अंबारी नगरात मिरवावा सरंडी माळ घेऊन.
मग आता एक महाउत्सव करा म्हणले राजानं सांगलं प्रधानजीला, आणि मग त्या ठिकाणी देव उत्सव करून त्या देवीची जत्रा माळ घेऊन हिंडाव, कौल बांधावं, असा एक राजानं त्या ठिकाणी विचार मांडला.
दयाचे गळा घालील माळे तोची प्रधान विशाळ धर्मशास्त्र पाहुनी सुवेळ महाउत्सव मांडिला.
मग आता राजाच्या प्रधानाच्या बाद प्रधानाचा पुत्र राजा आणि पुन्हा प्रधान, परंतु याला पुत्र नसल्यामुळं आता पुढे मग आता हातीच्या गळ्यामध्ये हात तोंडामध्ये माळ देवावं आणि हातीच्या सोंडात माळ देऊन फिरवा म्हणले उत्सव करून. जे हाती ज्याच्या गळ्यात माळ घालील त्याला प्रधानाचं पद द्यावं असं त्या ठिकाणी ठरलं.
सभा केली अद्भुत जाण ए मंडप घातला पंचयोजना. राजे मिळाले असंख्यात जाण चतुरंगल सहित.
आता पंचकोश पाच कोसाचा मंडप घातला, इकडं पाच कोस इकडं पाच कोस, सर्व देशोदेशीचे नगरोचे सगळं काय गावगावचे राजे लोक त्या ठिकाणी सभेमध्ये बोलवले आणि सभेमध्ये जाहीर करण्यात आलं की बाबा ये हातीच्या सोंडामध्ये माळ दिली हातीला आणि हे हाती ज्याच्या गळ्यामध्ये माळ घालील तो याचा प्रधान होईल राजाचा, असं सांगण्यामध्ये आलं.
त्या मंडपाचे करिता वर्णन वाचेसी पडे मोने. मग अंबारी सरदारून मोकार सोडिला सभी सविया.
माझा त्या मंडपाचं जर या ठिकाणी वर्णन करायला गेलं, मंडप कसा घातला, कसं कसं त्या मंडपाची काय काय शोभा होती याचं जर संपूर्ण वर्णन सांगायला गेलं तर त्याचा एक संपूर्ण अध्याय होईल म्हणले त्या मंडपाबद्दलचाच, आणि ग्रंथाला विस्तार होईल, ग्रंथ मोठा होईल. म्हणून मंडपाचं वर्णन सांगितलं, असा मंडप घातला की भव्य दिव्य मंडप घातला आणि त्या भव्य दिव्य मंडपामध्ये देशोदेशचे राजा आणि राजाचे युवक आणि सर्व काही प्रजाजन त्या ठिकाणी जमली आणि त्या महाउत्सवामध्ये आणि त्या रा अंबारीचा हाती अंबार सजवली आणि त्या हाती सजवला, हातीला मा सर्व श्रृंगार केला आणि माळ पुष्पमाळा त्या हातीच्या तोंडामध्ये दिली.
हातीने सर्व समुदाय शोधिला प्रधान येईना म्हणाला. मग नगरा बाहेर निघाला तव दिव्य वृक्षात देखिला बसवासिया.
आता एवढं पाचशे कोस मंडप होता, पाच पंचकोस म्हणजे इकडं पंचकोस इकडं, एवढा भारी मंडप, सार्वभौम राजाचे मुलं त्या ठिकाणी सर्व जनता लहान मोठे बाबाल वृद्ध सर्व आलेले होते. पाहावं तिकडे मनुष्याची दाटीच दाटी होती. परंतु एवढ्या मंडपामध्ये तो हाती घुमला फिरला, परंतु प्रधान होण्यासाठी माळ घालण्यासाठी एकही मनुष्य त्या हातीला सापडला नाही. मग ते हाती प्रधानाचा प्रधानच्या गळ्यात माळ घालण्यासाठी जे सोडलेला होता ते मंडप सोडून बाजूला निघाला. हे लेकरं जे नागम्मा आणि बसवण्णा पाच दिवस यात्रा करून श्री शैलमची त्या कल्याण नगरमध्ये येऊन बाजूला एका झाडाखाली बसले होते, त्यांच्याकडे हाती निघाला.
त्याने गळा माळा घालून अंबारीत टाकीले उचलून. मिरवत नेला मंडपी जाण अभिषेक केला प्रधान पदाचा.
मग आता हे गावाहून आलेले नवीन बहीण भाऊ जोडप हातीनं जाऊन त्या बसवनाच्या गळ्यामध्ये माळ घातली आणि मग त्याला अंबारीमध्ये बसवलं आणि सर्व गावानं मिरवणूक काढली आणि प्रधानकीचं पद त्या बसवनाला दिलं.
मग तयाची रामबा कन्या तिने बसवाचे लाविले लग्न.
हा सत्य आचार्य गुप्त रूपे येऊन विधियुक्त कार्य संपादिली.
मग आता त्याची विरंबा कन्या होती, त्या विरंबा कन्येसंग त्या बसवनाचं लग्न लावलं. गुप्त रूपानं ते आचार्य आले त्या ठिकाणी आणि त्यांचे ते कार्य करून गेले.
पाच दिवस सोहळा झाला, सर्व रायाशी सन्मान केला, बोळविले सर्वजणाला, गेले आपुलाले संस्थाना.
मग आता त्या ठिकाणी पाच दिवस सोहळा झाला असा आणि पाच दिवस सोहळा होऊन सर्वाला यथाशक्ती राजानं अन्न वस्त्र दान देऊन बोळवण केली, सर्वाला पाठवणं केलं राजानं.
पुढे बसवा करे राज्य कारभारे, जगाशी सांगे नीतिशास्त्र, तया नगरीत जैन धर्म निष्ठा फार, तयाशी लिंग धर्म सांगितली.
माझा त्या बसवाच्या नगरी बसवानं ज्यावेळेला प्रधानकीचं पद स्वीकारलं मग ते फार निष्ठेनं आणि नीतिमत्तेनं राज्य करू लागला, राज्यकारभार सांभाळू लागला बसवना. आणि याला लिंगाचं सर्व ज्ञान असल्यामुळं त्या नगरीतले लोक जे होते ते जैन मत होते आणि जैन शेवडा मताचे लोक होते. मग यानं या लिंगाचं ज्ञान सांगण्यास सुरुवात केली, त्या ठिकाणी लिंगाचा प्रचार करण्यास सुरुवात केली बसवाने.
लिंग धर्मानिती सांगता, नगर धन द्वेषे करीत होता, सर्वत्र मिळून आता आले वीरण्णापाशी.
आता लिंग धर्माचा स्व प्रचार करू लागला हा बसवना नवीन प्रधान झालेला, आणि या जैन मताला खंडून जे लिंग मत स्थापन करू लागल्यामुळं त्या जे त्या लोकांची जे श्रद्धा होती ते जैन मतावर श्रद्धा होती. कालिका देवीचं पूजन करण्यामध्ये, सरस्वती पूजन करण्यामध्ये ते लोक श्रद्धा मानत होते. परंतु हा महादेवाचं भजन करा असं त्या लोकांना सांगत होता, म्हणून याला द्वेष करू लागले त्या गावातले लोक नगरीतले, आणि राजाकडे ते घराणं घेऊन आले.
तयाशी बोलते सर्व प्रकारे, तयाने सर्वजणाशी घेऊन सत्वर, राज्यसभेशी गेला साचार बसवेश्वरा सहित.
माझा सर्वत्र त्याला त्याला ते निंदा करू लागले. सर्वत्र बसवनाला सर्वाचा विरोध होत होता. मग ते सर्व लोक घराणे घेऊन राजसभेमध्ये राजाकडे गेले.
बीजरंकासे केले निवेदन, बसवरायाचे सर्व लक्षण, याव बोले आले विघ्न आमुच्या राजात.
मग बिजरंग राजाला सांगितलं की महाराज म्हणले परंपरा पार पूर्वी सनातनापासून आपण म्हणले माता सरस्वतीची पूजा करतो आणि आपला जैन मत आहे आणि हा राजा नवीन झालेला प्रधान आम्हाला महादेवाचं भजन करायला सांगतो आणि लिंग गळ्यात बांधायला सांगतो. असं सांगितल्याच्या नंतर राजाला वाटलं खरंच जनतेचं घराणं ऐकलं राजानं आणि आमच्या गावात इग्न आलं कुणी कुणी आलं की असं ते राजा म्हणू लागला.
बसवासे बोलते उत्तरे, साका मांडिला विचारे, येरू बोले प्रत्युत्तर, लिंग धर्म तोची सर्वधर्म.
आता बसवाला त्याने सांगितलं बाबा म्हणले का विचार मांडलास म्हणले, काय कारण आहे म्हणले, तुला आम्ही म्हणले कोण कुठला काय नाही, परंतु हातीने गळ्यात तुझ्या माळ घातली म्हणून आम्ही तुम्हाला आमच्या गावचा राजा केलो, आणि हा विचार का मांडलास बाबा म्हणले, आणि तू लोकायला असा का शिकवतोस म्हणले की बाबा हा जैन मत सोडून तुम्ही लिंग धारण करा आणि लिंगाची पूजा करा म्हणून सांगतो. त्यावेळेस बसवण्णा म्हणला हा लिंग धर्म स्वधर्म आहे म्हणला, लिंगाचं भजन करणं पूजन करणं हा स्वधर्म आहे आणि बाकी दैवताचं भजन करणे हा धर्म आहे, असं ते बसवाला बसवाला त्या हिरण्य राजाच्या सभेमध्ये बोलू लागला.
तुम्ही सर्व आलिंगे जाण अविचारी म्हणता आम्हाला गुण, तुम्हा सर्वासी शिक्षा लावीन लिंग प्रसादे करून या.
आणि तुम्ही सर्व आलिंगी लोक आहे म्हणला, सर्व एकाच्याही वेळात लिंग नाही म्हणला, मग आलिंगी लोक असून आम्हाला तुम्ही दोष लावता म्हणला, मी तुम्हा सर्वाला शिक्षा करेल म्हणला लिंगाच्या प्रसाद हे करून सनी, असं बसवनानं त्या ठिकाणी सभेमध्ये सांगितलं.
ऐसे धूसमूस करिता दिवस लोटले बहुत, एके दिवशी अकस्मात रायाशी क्रोध आला.
असे काही दिवस मग लोटले, आज आज परिस्थिती सुधारल उद्या सुधारल आणि बसवनाला काय बोध होईल आणि ह्या गोष्ट चालत राहिली. काही दिवसाला मग असं हे धुपत राहिलं आणि एक दिवशी राजाला महाभयंकर क्रोध आला बसवनाशी.
बोलावणे सांगे बसवेश्वरासी, तू नको राहू आमचे नगराशी, ऐसे मानुनी देशांतराशी स्वच्छंदी चालिला बसवेश्वरिया.
तू आमच्या गावातच राहायचं नाही म्हणले, आमच्या नगरीमध्ये राहायचं नाही म्हणले, असं खबरदार केलं बसवनाला. आणि तू आता निघून जाय म्हणले, आता इथं राहायचं काही कारण नाही तुझं, असं राजानं आज्ञा होण्याबरोबर बसवना आपल्या सोनेघरात चालून निघून जाऊ लागला.
देशांतर कर्मिले दिवस भोवते, आला महाप्रभू भेटले स्वप्नात. अरे त्वा का हिंडसी व्यर्थ जाई आनंदवनासी.
मग आता त्यावेळेस हा बसवना हिंडू लागला. वेषांतर करून आता तो हिंडत हिंडत असते वेळेस आलमा प्रभू त्याला भेटले. अरे बाबा म्हणले असं का उगा भटकतोस, काय हिंडतोस म्हणले, तू आनंद आनंद मनाला जाय म्हणजे काशीला जाय, असं त्या ठिकाणी अल्लमा प्रभूने त्याला सांगितलं.
तू तो भविष्य जाणता आणि ऐसे का हिंडती व्यर्थ, जंगम वेश प्रथम गणतत्वता ते आहे का आनंदी वंशिया.
मग आता म्हणले तू तर म्हणले सर्व भविष्य जाणतोस म्हणले, अंश अवतार स्वरूप तू आहेस म्हणले, या पृथ्वी तलावर काम करण्यासाठीच परमेश्वर अंश रूप तू एकाने प्रगटलेला आहेस, असं भविष्य जाणता आहेस. मग असं हिंडण्याचं काय कारण आहे तुला, तू सर्व ज्ञानी आहेस, तज्ञ आहेस, जाणता आहेस. मग लिंगम वेशामध्ये जंगम वेशामध्ये तुला काशीच्या ठिकाणी भेटतील म्हणले गुरु, आणि त्या ठिकाणी तू जाय म्हणले, आणि असं सल्ला वृत्ता आलमा प्रभून सांगितलं.
ते ते राम राजा राजे करे शिवपुरी, गणायत जंगम रूपे साचारी, ते निते प्रसाद करीती राजगृही शहाण्णव सहस्र एक.
लक्षीय.
शहाण्णव हजार एक लाख एकशे इतके ते त्या ठिकाणी जंगम गण आहेत म्हणले. आणि तो नित्य राम राजा ठिकाणी राज्य करतो, तिथे महाप्रसाद होतो, सर्व लिंगाचार्य आहेत त्या ठिकाणी, आणि तू त्या ठिकाणी जाय असं बसवनाला सांगितलं झालं महाप्रभू.
तेथवर येत्वा जाऊन जंगमाने प्रयत्न करून तरीच कार्य साधेल पूर्ण लिंग धर्म वाढील.
आणि त्या ठिकाणी तू जा म्हणे आणि तरच कार्य पूर्ण होईल आणि लिंग धर्म वाढल असं बसवनाला सहज त्या ठिकाणी काशीला पाठवण्यात आलं.
स्वप्ने देऊने सावरे प्रभू गेले हरदन फेर जाग्रत झाला बसवेश्वर वा पूर्व स्वप्न देखील.
मग असं स्वप्नामध्ये देवानं सांगितलं आणि दत्त आलम महाप्रभू हरदम फेरीला गेले. हरदम फेरी म्हणजे ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या दिशेला भक्त आहे त्या त्या भक्ताला भेट देण्यासाठी सर्व मुलकामध्ये दत्तात्रय प्रभूची फेरी फिरतच असते. म्हणून भक्तांना असावध न राहता नाम स्मरणात राहिलं पाहिजे. भक्ताच्या फेरीमध्ये आपण कवा त्यांच्या कृपा प्रसादाखाली कृपा दृष्टीखाली पडल काय सांगता येत नाही, म्हणून आपण नामस्मरण केलं पाहिजे. ते त्याला हरदम फेरीला दत्तात्रय प्रभू गेले याला सांगू शकते.
आता प्रसंग झाला संपूर्ण पुढील प्रसंगी जाण बसवा जाईल आनंदवना जंगम घेऊन येईल.
आता हा प्रसंग झाला म्हणजे हा अध्याय संपलेला आहे. पुढच्या अध्यायामध्ये राहिलेली कथा होईल. बसवा त्या काशी नगरामध्ये आनंद नगरीमध्ये जाईल, आनंदवनाला जाईल. आनंदवनाला गेल्याच्या नंतर तिथले जंगम घेऊन येईल आणि पृथ्वीवर सर्व सर्वत्र लिंगायताचा लिंगाय प्रचार करल आणि सर्व आलिंगी लोकांना लिंग गळ्यामध्ये घालून लिंगाची प्र प्र प्रथा लिंग आणि लिंगी भक्त वाढवील, महादेवाचे भक्त वाढवील असं शा शैव भक्तीला लावील असं पुढच्या अध्यायामध्ये होईल. म्हणजे
ते कथा परमसुरसे श्रुती कोण सावकाश एकताजी तुटेल भोपास ग्रंथ सेवन करिता.
ते कथा अति रसाळ आणि गोड आहे आणि ह्या तो राहिलेली उर्वरित कथा रसाळ गोड कथा पुढच्या अध्यायामध्ये होईल. हे कथा ऐकल्याच्या नंतर आपल्या मागाचे माग जीवाच्या माग जे राहिलेले कलिकलमी पाप दोष आत ते नाहीसे होतील. म्हणजे
इतके ऐकून सिद्धाचे वचन नामधारक आनंदला जाण प्रेमे घाली लोटांगण धावून चरण धरिली.
एवढं ऐकल्याच्या नंतर नामधारकानं सिद्धेश्वराला लोटांगण घातलं, प्रेमानं आलिंगन दिलं. एवढा बोध कथा आणि एवढं संपूर्ण ज्ञान सिद्ध प्रभू त्या नामधारकाला सांगालेत. नामधारकाला अतिशय हर्ष उल्हास आनंद झाला.
मिठी घालून पदकमळासी मने काय उतराई हो सो स्वामीसी केल्या उपकाराच्या राशी ते कोणे परी मोजून आता.
मग देवाच्या त्यावेळेस त्या सद्भक्तानं नामधारकानं देवाच्या सद्गुरूच्या चरणाला मिठी घातली सिद्ध प्रभूच्या काय उतराय हो म्हणले तुमच्याकडे, याच्या मोबदल्यात असा कोणता पदार्थ तुम्हाला देऊ? एवढं मोठं म्हणले याचं अमौलिक असणार हे परत ज्ञान, ते सर्व मला तुमच्या मुखातून ऐकायला श्रवणाद्वारे मी तृप्त होत आहे ज्ञान. मी जे जे प्रश्न विचारला ते ते प्रश्नाचं उत्तर सांगून मला समाधान करत आहात. याच्या बदल्यात तुम्हाला उपकारा खातर देण्यास काही वस्तू माझ्याकडे नाही, म्हणून प्रेमे दंडवत घातला देवाला.
प्रपंच डोहाद्भुते जीव देवता बुडवी समस्त तुझविन स्वामी अवधूत काढिता नाही त्रिभुवनजीय.
आता हे प्रपंच ढव आहे आणि या प्रपंच ढवामध्ये अज्ञानरूपी लोहरूपी जीव त्याच्यामध्ये बुडालेला आहे आणि त्याला अविदेचा जंग लागलेला आहे आणि याच्यातून काढून स्वच्छ करणारा देवा तुमच्याशिवाय दुसरा कोणी नाही म्हणले.
ऐसे कोणी भक्तीचे वचन सद्गुरुने दिले आलिंगन. म्हणे धन्य धन्य भाव तुझा जाण तुझी या वचनाशी संतुष्ट
एवढं भक्ताची प्रेमळ विनवणीपूर्वक वाणी ऐकल्याच्या नंतर देवाला बी हर्ष होणारच आहे. देवानं प्रेमानं त्याला आलिंगन दिलं. धन्य धन्य तू भक्त प्रेम सुजाना म्हणून त्याच्या मस्तकावरून हात फिरवला.
मग गळा घालून मिठी आनंदी आनंद जीव सगळी सकळ सृष्टी तुझ सारिका सुता नाही नाही सका नाही पैया.
मग आता त्याच्या गळ्या भक्ताच्या मिठी घातली देवानं, त्याला कुरवाळ आलिंगन दिलं. तुझ्यासारखा शाना आणि सुजान श्रोता भक्त दुसरा कोणी या सृष्टीमध्ये नाही असं म्हणून त्याची वाखाणी केली आणि त्याला आलिंगन दिलं.
संत शरद तुझी या भाषा तू अत्यंत पूर्ण माझा विसावा. ग्रही ग्राहिक तुझी हौस बरवा सर्व भ्रांती वाढविली.
आता म्हणले संता संतामध्ये संत संत विसावा आणि धन्य तू म्हणले या ज्ञानाचा खरा गिरायक म्हणले तूच आहेस म्हणले. खरंच ज्ञानाचे दुकान आहे तर परंतु त्याला घेणारा गिरायक नसेल तर उपयोग काय त्याचा? बकळ अमोल वस्तू आहे पण त्याला गिरायक नाही, उपयोग काय त्याचा? त्याला गिरायक पाहिजे. म्हणून सद्गुरू म्हणतात की भक्ताला तू बापा खरा खरा गिरायक आहेस म्हणले या ज्ञानाचा, म्हणून तुला हे ज्ञान प्राप्त होत आहे असं सद्गुरू सांगू लागले.
ग्राहिक करावया जाण हे युगायुगी घातले आसन. परी तुझ सारिका जीवलग पूर्ण अद्यापि नाही भेटला.
आता देव काय म्हणतात, तुम्ही ग्राहक करण्यासाठी युगायुगी आसन घातलं म्हणले, तर ग्राहक करण्यासाठी ज्ञान भक्ती वैराग्याचं देवानं दुकान घातलं आपण असं म्हणू, परंतु त्या दुकानाला जाऊन त्या प्रभूचं जे घेण्यासाठी गिरायकच कोणी नाही, ज्ञान घेण्यासाठी नाही, मग भक्ती मग ज्ञान भक्ती वैराग्य हा बरोबर सर्व ज्ञानाचा भंडार त्या देवाकडे भरलेला आहे, पण त्याला गिरायकच नाही म्हणले. तू खरा भक्त आहेस म्हणले आणि माझा गिरायक आहे सख्या, मी अनंत युगापासून वाट पाहत आहे गिरायकाचं आणि हे ज्ञानदान देण्यासाठी मी आसन घालून बसलेलो आहे, परंतु गिरायकच नाही, असं सद्गुरू म्हणू लागले.
भक्त असते प्रतरित संतती संपत्ती वरी प्रीत विद्या सामर्थ्य सुख इच्छित माया मोही भ्रमली.
भक्त आता म्हणले प्रतरित भक्ताची कमी नाही म्हणले, आलोट गंगा भरून वाहिल्यासारखे भक्त वाहलेत म्हणले, कमी नाही भक्ताची. परंतु त्या भक्ताला या ज्ञानाची गरज नाही म्हणले, या वैराग्याची गरज नाही, मोक्षाची गरज नाही. तर त्याला प्रपंचामध्ये सुख व्हावं, पुत्रप्राप्ती व्हावं, धन प्राप्ती व्हावं, सर्व ऐहिक गोष्टीची इच्छा पूर्ती व्हावी, हीच वासना त्या भक्ताची आहे म्हणले. आणि ह्या ज्ञानाचं गिरायक एकही नाही बापा, भक्ताची कमी नाही परंतु ज्ञानाचं गिरायक कोणी नाही, असं सद्गुरू म्हणू लागले. खरोखरच परत ज्ञानाचे गिरायक दुर्मिळ आता मोक्षाला जावा अशी इच्छा करणारे करणारे एखादी वेळ आहे. सद्गुरू महाराज ज्ञान देण्यासाठी युगायुगी आसन घालून तिष्ठत आहेत, परंतु गिरायक होऊन भक्त त्याच्याकडे जाणारा मात्र नाही. भक्त तर असंख्य होता आता म्हणले, परंतु हे ज्ञान घेण्याचा भक्त एकबी नाही. त्याला संसाराच्या सुखसोयीच्या ऐहिक इच्छा पूर्तीच्या इच्छा वासना पूर्ण तृप्त होण्यासाठी ते मागणी मागतात, परंतु याला गिरायक नाही, असं ते सद्गुरू सांगू लागले.
आखे ते एक सिद्ध साधनात किती करायले इसे प्रपंचात कोणी न मिळे निष्काम भक्त काय सांगू नामधारका.
काय सांगू नामधारका म्हणले, कोणी म्हणले संसाराच्या इच्छेमध्ये राहिलं, कोणी राजोपभो रा, रा, राजपदवी मागालय, तर कोणी काय करायलाय सिद्धी साधनामध्ये चलय, सिद्धी साधन करावं, चमत्कार जगाला दाखवावं, नाव लौकिक मिरवावं, वा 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 काय साधू आहे लोकांना म्हणावं, आणि प्रपंचामध्ये त्याचा मान वैभव मान प्रतिष्ठा वाढावं, याच्यामध्ये काही अडकलेत, काही धन इच्छेमध्ये अडकलेत, काही आपल्या संसारिक इच्छा आका आकांक्षा वासना तृप्तीसाठी सर्व अडकलेत. बापा स्त्री पुत्र धनामध्ये सर्व गुंतलेले आहात, परंतु म्हणजे ह्या मोक्षाचा गिरायक एकही नाही, ज्ञानाचा गिरायक एकही नाही. काय सांगू रे भक्त सखे या म्हणले.
सद्गुरु चरणे हेतु नाही दैवता भूती आराधिते पाही भोगयाग नाना कष्ट उपायी उपायी अशी काय बोलवा बोलावी.
काय बोलावं म्हणले याच्याशी, सद्गुरूच्या पायी एकाचा बी हेत नाही म्हणले, दैवता भूताची आराधना करावेत म्हणले. नाना प्रकारचा चमत्कार करण्यासाठी इतर जीवाला काही साधन करून त्याला त्रास देण्यासाठी, तर काही जणांना आपलं नाव लौकिक व्हावं, छू म्हणलं की छू मंत्र व्हावं, जा, जादू यावं हातामध्ये, कोणाचं दुखणं जावावं, माझा महान साधू व्हावं, नाव लौकिक व्हावं, काही जणांना राजा व्हावं, संसारिक संपूर्ण इच्छा वासना पूर्ती व्हावं, इच्छा पूर्ती व्हावं, संसारिक आनंद प्राप्त व्हावा, याच्यासाठी भूत प्रेतादी भक्ती करत आहेत म्हणले. पण सद्गुरूच्या चरणाशी शरण होणारा आणि सद्गुरूकडून ज्ञान घेणारा कोण नाही रे बापा, काय सांगू म्हणले तुला.
असो जगाविन काय कारण तुझवरी सद्गुरु प्रसन्न कवित घेई करुण अंतकरणी शोध पाहिकी.
असं म्हणले आता जगावून काय करायचं आहे, ज्याचा जसा भाव असल तसं त्याला ते प्राप्त होईल आणि ते तसं त्याच्याप्रमाणे ते कर्म भोगत राहील. आपल्याला काय जणाशी देणे घेणं आहे बापा, पण तुझं तू अंतकरणाच्या मनाच्या बुद्धीतून तू आपला आपल्या आत्म्याचं हित करून घे म्हणजे दुसऱ्याहून काय करायचं आहे आपल्याला.
ऐसे एकला सिद्ध वचन नामधारक आनंदला पूर्ण करीत अखंड नाम स्मरण शांती निज सुख घेतली.
मग असं देवाच्या मुखीचं वचन ऐकून तो नामधारक आनंदित झाला आणि अखंड नामस्मरणात राहिला आणि सद्गुरूच्या चरणी पाय मिठी घालून साष्टांग नमस्कार नामधारकाने घातला.
गुरुदास विनवे सुनते आसे पुढे कथा सुरेश जाईल आनंद वनास माहेश्वराणी प्रयत्नी.
गुरुदास विनू लागले की आता पुढच्या अध्यायामध्ये आनंदवनाला हे बसवनाथ जाईल आणि त्या ठिकाणी एक लाख शहाण्णव हजार एकशे जंगम त्या ठिकाणी नित्य भंडारास प्रसाद करतात आणि त्यांना त्यांची याची भेट होईल आणि त्यांना घेऊन हा पृथ्वीवर सर्वत्र लिंगायत धर्माचं प्रचार करल. हा जी असणारी पुढची अध्यायातली रसाळ कथा भक्तायला सर्व प्राप्त श्रवण करायला उद्याच्या अध्यायामध्ये भेटून मला हा रसाळ अध्याय रसाळ कथा पुढच्या अध्यायामध्ये आहे म्हणून.
जेणे मत मोडेल लिंग धर्म वाढवील सिद्ध स्वामी निरोपीतील नामधारका प्रचिंतिया.
आणि हे जैन मत आहे ते मोडून काढतील आणि लिंगाचं लिंगमत वाढवतील अशा प्रकारची कथा सिद्धमुनी नामधारकाला सांगू लागले. आणि हे जैन मत मोडण्यासाठी आता आपल्याला कालच्या गेल्या दो सत्ता अठ्ठावीसव्या एकोणतीसाव्या अध्यायामध्ये सांगितलं की हे शेवट जैन मत कसं वाढन याच्यासाठी बसवेश्वराचा अवतार आला आणि ह्या याच कारणासाठी आला की ह्या जैन मताचं खंडन करून लिंगमताचं स्थापन करून शैव शा शाक्त धर्म वाढवण्यासाठी हे ते जो याची इथे पूर्ण कथा आहे ते उद्याच्या अध्यायामध्ये होईल.
सिद्धमुनी प्रसाद सारे गुरुदास बोलिला विचार वस उत्पत्तीचा प्रकार बोलिला या प्रसंगी. सद्गुरुनाथ
महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जैन आनंद गरजती आनंदाचा मेळा स्वानंदाचा प्रेमे नाचती.
ज्योती मेळा
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु सगळा जीवाचा रक्षाचे प्रदीपा जय देव सर्वातीत आनंद सर्वाची सार आकार निराकार परावणी पर माया चैतन्य रचला संसार पिंडी ब्रह्मांड
रूपा देव जय देव. पर ब्रह्मांड लाविला कारे जय देव जय देव.
देव जय देव जय आनंद रूप सद्गुरु स्वरूपा सगळं जीवाचा रक्षाचे प्रदीपा
रूपा सद्गुरु स्वरूपा साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कल्पित ब्रह्म मायिक सकळ मिथ्या प्रपंचे जैसे मृगजे संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण परब्रह्म केवळ जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु सकळ जीवाचा रक्षाचे प्रदीपा जय.
मायिका सकळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळे मृगजे संसार आत्मा राम शरण परब्रह्म केवळ जय देव जय देव जय. सद्गुरु स्वरूपा सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की दत्ता प्रभु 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 श्री गुरुदेव गुरु महाराज की जय.
जय. देव सद्गुरु महाराज की जय.
श्री अनुसया अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु समर्थ गुरु ब्रह्मचारी महाराज की जय.
माई की जय. अवधूत सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
जगमित्र बाबा की जय. दत्तात्रेय की जय.
महाराज
देव दत्त देवा देता देवा देता देता देवा देता देता देवा देता देता.